जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना रक्षाबंधनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत पुणे एफ एम सीमध्ये कांद्याची काय होती परिस्थिती, काय कमी जास्त बाजारभाव झालेत. पाहूयात पुणे एफ एम सी कांदा बाजारभाव दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सोमवारचे. आज पुणे एफ एम सी गुलटेकडी मार्केट यार्डामध्ये पंच्याहत्तर गाड्यांच्या जवळपास कांदावक झाली होती. बाजारभाव फुल साईज गोळे कांदे कलरवाले चौतीस ते पस्तीस रुपये प्रति किलो याप्रमाणे फुल साईज गोळे कांदे विकले गेले, तर मोकल साईज कांदे हे बत्तीस ते चौतीस रुपयापर्यंत विकले गेले. मीडियम साईज कांद्यांना एकतीस ते बत्तीस रुपयापर्यंत बाजारभाव होता, तर गोलटा गोलटी कांदे पंचवीस ते तीस रुपयापर्यंत विक्री झाली. चिंगळी कांदे लहान सतरा ते वीस रुपयापर्यंत विकले गेले, तर कमी पत्ती असलेले डॅमेज चॉकलेटी कांदे हे दोनशे नव्वद ते तीनशे दहा म्हणजे एकोणतीस ते एकतीस रुपये असा बाजारभाव कमी पत्ती असलेल्या डॅमेज कांद्यांना, चॉकलेटी कांद्यांना पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडले शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.